विद्यार्थी मित्र हो, नमस्कार. आज मी तुम्हाला एक छान अशी माहिती सांगणार आहे. कथा आहे सुगरणीची. आपल्या सर्वांना सुगरण पक्षी माहीत आहे, पण त्याच्याबद्दल अधिक माहिती असेलच असे नाही. तरी ऐकून घ्या सुगरण चिमणीबद्दल खास माहिती. मित्र हो, आपण सर्वांनी विहिरीच्या काठावर, बाभळीच्या झाडावर किंवा अडगळीच्या ठिकाणी खूप काही सुगरणीची घरटी पाहिली असतीलच. भविष्यात आपल्या कुटुंबाला कोणत्याही प्रकारची हानी होणार नाही. तसेच साप वगैरे आला तर तो त्या लवचिक फांदीवरून सरळ पाण्यात पडावा म्हणून विहिरीवर अगदी लवचिक फांदी तसेच बाभळीचे काटेरी झाड अशाच ठिकाणी या घरट्यासाठी जागा निवडलेली असते. पण ही घरटी तयार करताना त्यातील बरीच काही घरटी आपण अशी अर्धवट असलेली सुद्धा पाहिली असतील. मग ही अशी अर्धवट घरटी का असतात बरं? तर त्याच कारण म्हणजे हे घरटं बांधायला सुगरण नर पक्षी अगोदर सुरुवात करतो आणि त्या घरट्याची थोडी सुरुवात झाली की मग मादीला आकर्षित करण्याचा प्रयत्न करतो. त्यानंतर मादी सुगरण त्या ठिकाणी येऊन त्या नराने जी घरट्याची सुरुवात केली आहे त्याची पाहणी करते आणि जर का त्या घरट्याची पायाभरणी त्या मादीला आवडली तर ती मादी त्या नराचा स्वीकार करते आणि जर का त्या घरट्याची सुरुवात नाही आवडली तर ती मादी त्या नराचा स्वीकार करत नाही. त्यामुळे तो नर ते घरटे अर्ध्यात सोडून देतो आणि नवीन घरट्याला सुरुवात करतो. पुन्हा मादीला आकर्षित करतो आणि त्या मादीला जर ती बांधणी आवडली तर ती त्या नराचा स्वीकार करते आणि हे दोघे राजा राणी मिळून ते घरटे पूर्ण करण्याचा प्रयत्न करतात. गवताचे मऊ मऊ सूत तसेच बारीक बारीक काड्या गोळा करून हे घरटे इतके दाट विणले जाते की आपण ते आपल्या हाताने कितीही फाडण्याचा प्रयत्न केला तरी ते आपल्याला शक्य होत नाही. तसेच या घरट्याची बांधणी करताना याला दोन्ही बाजूला दोन कप्पे असतात. तसेच हे गवतापासून बनवलेले घरटे वाऱ्याच्या झोक्याने हलू नये तसेच आपली अंडी किंवा आपल्या पिलांना काही इजा होऊ नये म्हणून विशेष म्हणजे या घरट्याला आतील बाजूने चिखलाचा लेप दिलेला असतो. आणि महत्वाची बाब म्हणजे या चिखलात काजवा आणून रुतवून ठेवला जातो. त्याचे कारण म्हणजे तो काजवा जिवंत आहे तोपर्यंत त्या घरट्यात उजेड मिळतो आणि तो काजवा जेव्हा मृत होतो त्यावेळी त्याचा आपल्या पिलांना खाद्य म्हणून वापर करता येतो. तसेच त्या घरट्यातील एक कप्पा आकाराने मोठा आणि थोडासा खुलगट असा असतो आणि याच कप्प्यात हे सुगरण पक्षी शिवरीच्या झाडाचा कापूस तसेच मऊ मऊ कापडी चिंध्या असे आपल्या नाजूक चोचीतून आणून त्या मोठ्या कप्प्यात ठेवतात आणि याच कप्प्यात ती मादी आपली अंडी घालते आणि आपल्या गोंडस पिलांना जन्म देते. अशा प्रकारे या सुगरणीचा खूप छान संसार या घरट्यात होतो आणि म्हणूनच या सुगरणीच्या केलेला उद्देशून बहिणाबाई यांनी खूप छान कविता लिहिली होती. पाखराची कारागिरी जरा देख रे माणसा, तिची इवलीशी चोच, तेच दात, तेच ओठ, तुला दिले रे देवानं दोन हात, 10 बोट. तर विद्यार्थी मित्र हो, कशी वाटली सुगरणीची कहाणी? नक्कीच कमेंट्स बॉक्समध्ये सांगा आणि अशी नवनवीन माहिती मिळविण्यासाठी DC academy Bambavade हे चॅनेल प्लीज सबस्क्राईब करा. धन्यवाद.